देशाच्या पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त लातूरमधील गंगापूर गावात ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच शीतल बलभीम गायकवाड यांच्या हस्ते गावातील सार्वजनिक ध्वजारोहण करण्यात आले. सांस्कृतिक बाल विकास केंद्र, ब्राईट इंटरनॅशनल स्कूल, जय किसान प्राथमिक विद्या मंदिर शाळेतील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते सादर केली आहे. यावेळी उपसरपंच सौ आशा बिभीषण शिंदे, ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर सतीश कानडे, तानाजी फुटाणे, किरण शिंदे, राजू पवार, प्रल्हाद गायकवाड, पुष्पांजली भुसे, आशा राऊत, रुक्साना शेख, मीना शेख, शकुंतला शेलार, ग्रामविकास अधिकारी रामचंद्र मलिले, तलाठी उत्तम बोयने, बच्चेसाहेब शिंदे, बलभीम शिंदे, हनुमंतराव खंदाडे, अशोक सूर्यवंशी, सुग्रीव वाघे, राधाकृष्ण गाडेकर, अनंत शिंदे, बिभूषण शिंदे, जानुमिया शेख, भास्कर शिंदे, गुणवंत वाघ, ज्योतिराम चिवडे, सतीश धोत्रे, अण्णासाहेब शिंदे, हनुमंत अप्पा शिंदे, दगडू अप्पा भेटेकर, रमेश गाडेकर, बालाजी भुसे, जिलानी शेख, सुनील राऊत, शिवा नाथबोने, सागर देशमाने, महेश गोरे, मेहबूब शेख, विकास गायकवाड आणि जय किसान प्राथमिक व माध्यमिक विद्या मंदिर, विवेकानंद विद्यालय, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, ब्राईट इंटरनॅशनल स्कूल, सांस्कृतिक बाल विकास केंद्र या सर्व शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ उपस्थित होते.